प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
जिद्द, चिकाटी, मेहनत आणि सातत्य असेल तर यश हमखास प्राप्त होते. मुलामुलींना करिअर घडवण्याच्या अनेक संधी आहेत, मात्र त्यासाठी योग्य निवड आणि चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे, असे प्रतिपादन विभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. तर वर्तमान काळात शिक्षणाच्या पुष्कळ सोयीसुविधा आहेत. आपली आवड, प्रतिभा आणि क्षमतेनुसार करिअरची निवड करा, असा महत्त्वपूर्ण सल्ला शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी दिला. तसेच शिक्षणाच्या बाबतीत समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी दराडेंनी दिली. येवला येथील शासकीय विश्रामगृह मीटिंग हॉलमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा सन्मान आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे, बनकर पाटील फार्मसी कॉलेजचे संस्थापक प्रवीण बनकर, माजी नगरसेवक doctor Sanket Shinde, the study circle अकादमीचे संचालक प्राध्यापक जितेश पगारे, शैलेश पंडोरे, हरीश बनसोडे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे हे होते. दहावी आणि बारावीत उत्तम यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, पुष्प व शाल देऊन सत्कार करण्यात आला. चर्चासत्रात विद्यार्थ्यांनी विचारलेल्या अनेक प्रश्नाचे समाधान करण्यात आले. यावेळी पत्रकार बांधव, विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. सूत्रसंचालन अय्यूब शहा सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शब्बीर इनामदार सर यांनी केले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.